मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या अनेक महिन्यांपासून Shaktipeeth Mahamarg या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणात चर्चा होते आणि अनेक जिल्ह्यांमधून या महामार्गाला विरोधसुद्धा होतोय. आणि जे काही एकूण कोल्हापूर जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासून सुरू आहे तो सगळाच कॅम्पेन डाव्या विचारधारेच्या नेत्यांच्या नेतृत्वातच केला जातोय. आता मित्रांनो, खरं सांगायचं तर मला आजपर्यंत कळालेलंच नाहीये की हे डाव्या विचारसरणीचे पक्ष कशा प्रकारे काम करतात आणि ह्यांच्या काम करण्याच्या मागे उद्देश काय असतं. कारण देशाचं भलं तर ह्यांना नकोच असतं, कारण अशा प्रकल्पांमुळे जनतेचं जे एक फायदा होणार असतं त्याच्या विरोधात ॲक्च्युली हे लोक कॅम्पेन चालवतात. आणि आज शक्तिपीठ महामार्गाबद्दल सुद्धा हेच होतंय. एकूण अकरा जिल्ह्यांमधून जाणारा हा महामार्ग, ज्याचं बजेट समृद्धी महामार्गापेक्षा जास्त आहे आणि महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये हा महामार्ग किती मोठं योगदान करणार आहे याचा अंदाजासुद्धा तुम्ही लावू शकत नाही आहात. जर तुम्ही बजेटलाच फक्त फोकस केलं तर समृद्धी महामार्गावर जवळपास साठ हजार कोटी रुपये खर्च करण्यात आले होते आणि या एकट्या शक्तिपीठ महामार्गावर जो बजेट ठरवण्यात आला आहे तो शहाऐंशी हजार करोड रुपयांचा आहे. त्यामुळं तुम्ही फक्त या बजेटवरून समजा की या महामार्गाची जी कॅपॅसिटी आहे ती किती मोठी आहे आणि सरकारचं विजन किती मोठं आहे. आता या महामार्गामुळे एकूणच शेतकऱ्यांचाच सगळ्यात जास्त फायदा होणार आहे, कारण नागपूर ते गोवा आज प्रवास करण्यासाठी जवळपास चोवीस तासांपेक्षा जास्त लागतात आणि हा महामार्ग झाल्यानंतर जी वेळ आहे नागपूर ते गोवा ट्रॅव्हल करण्यासाठी ती आठ तासांपेक्षा कमी होणार आहे. आणि याचा फायदा कोणाला होणार आहे तर तो शेतकऱ्यांनाच, कारण जे शेतमाल बाहेर नेण्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा खर्च येत होता, जास्त वेळ लागत होता, जास्त वेळ म्हणजे जास्त इंधन आणि जास्त इंधन म्हणजे जास्त पैसा, आणि ह्या सगळ्यांची बचत हा Shaktipeeth Mahamarg करणार आहे. आणि असं असून सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूणच या डाव्या पक्षांद्वारे एक आंदोलन उभं करण्यात आलंय. आणि मागच्या पाच दिवसांपासून जेव्हापासून Devendra Fadnavis म्हणालेत की Shaktipeeth Mahamarg हा होणारच आणि सरकार हा महामार्ग पूर्ण करूनच राहणार, जेव्हापासून ही घोषणा Devendra Fadnavis आंनी केली आहे तेव्हापासून जणू काही या नेत्यांच्या अंगात भूत संचारलंय. आणि काल Jayant Patil, satej patil आणि Raju Shetty असे तीन नेत्यांनी मिळून शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनामध्ये बोलताना Jayant पाटलांनी ॲक्च्युली या आंदोलनाचा उद्देश काय आणि या आंदोलनामागे या नेत्यांची विचारसरणी काय हे बोलून टाकलेलं आहे. काल भाषणामध्ये बोलताना Jayant Patil म्हणाले की कोणाचीही मागणी नसताना नवीन महामार्ग तयार केले जात आहेत, विकासाला आमचा विरोध नाहीये, पण सरकार नवे नवे रस्ते करण्यात काय इंटरेस्ट घेते हे कळत नाहीये. म्हणजे विचार करा मित्रांनो, या नेत्यांची विचारसरणी काय आहे. म्हणजे Jayant पाटलांचं जर ऐकलं तर देशात कोणत्याही प्रकारचे रस्ते बनवलेच नाही पाहिजे, कारण जनतेकडून डिमांड नाहीये आणि समोरून जर जनता येऊन म्हणत नाहीये सरकारला की हा महामार्ग करू नका, तर सरकारने तो महामार्ग केलाच नाही पाहिजे.
म्हणजे या काँग्रेसची विचारधारा जी होती ना की सीमेवरल्या गावांना कधीही डेव्हलप करायचंच नाही. त्यांचा असा विचार होता की जर त्या गावांना आपण पैसा पुरवला, त्या गावांमध्ये विकास केला तर शत्रू देशा देशांना याचा जास्त फायदा होऊ शकतो. आणि याच एकदम खराब विचारधारेमुळे आपल्या सीमेवरली जी डेव्हलपमेंट आहे ती काँग्रेस काळात कधी झालीच नाही. या भारताच्या सीमेला विकास पाहण्यासाठी नरेंद्र मोदीचं कार्यकाळ यावं लागलं. जर तुम्ही दोन हजार चौदा ते चोवीसपर्यंतचं जर पूर्ण डेटा काढून बघितला तर सीमेवरले जे काही राज्य होते आणि एकूण जे लांब जी गावं होती सीमेवर त्यांचं सर्व विकासाची कामं जी आहेत ती नरेंद्र मोदी यांनी केलेली आहेत. आणि या काँग्रेसच्या, या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकूणच या अशा खराब विचारधारेमुळेच महाराष्ट्र आणि एकूणच देशात प्रगती ही कुंठली होती मित्रांनो, कुंठली होती. आणि महाविकास आघाडीचं सरकार जे होतं ना त्याचं सुद्धा मोटिव्ह हेच होतं की कुठलाही महामार्ग असला, कुठलाही प्रकल्प असला की उद्धव ठाकरे नुसतं त्याच्यावर स्थगितीच द्यायचे, सही करायचीच नाही, प्रोजेक्टला पुढे पाठवायचंच नाही, फक्त वोट बँकला पाळायचं. एखाद्या जिल्ह्यातून एखाद्या प्रकल्पाला विरोध झाला की मग तिथे आपल्याला जिंक आपण जिंकणार कसं? जर तिथल्या लोकांची मतं पाहिजे तर त्यांचं भलं ज्या प्रकल्पाने होणार असतं, आता जनतेला कळत नसेल पण जनतेला आज कळत नाहीये म्हणून त्या प्रकल्पाला करायचंच नाही, कारण आपल्याला मतं हवी आहेत. अशा प्रकारची विचारसरणी या पक्षांची आणि खास करून जयंत पाट पाटलांसारख्या नेत्यांची झालेली आहे. आणि Devendra Fadnavis त्याच विचारधारेला तडा देत आहे. आणि खास करून ना मित्र म्हणून जयंत पाटलांना जरा शरद पवारांनी लिहिलेलं त्यांची राजकीय आत्मकथा लोक माझे सांगाती पुस्तक ना एकदा दोनदा वाचलं पाहिजे, कारण त्या पुस्तकात स्वतः शरद पवारांनी सुद्धा लिहून ठेवलेलं आहे की सरकारला अनेकदा असे निर्णय घ्यावे लागतात जे जनतेला आज वाईट वाटत असतील, जनतेला आज त्याच्यात भलं दिसत नसेल, पण त्या निर्णयांनी भविष्यात जनतेचं भलं होणार असतं. खास करून असे महामार्ग सरकारला करावे लागतात, कारण तात्पुरतं आज जनतेला याचा त्रास होतो. रस्ता बनवताना अनेक शेतकऱ्यांची जमिनी याच्यात जातात, पण भविष्य काळामध्ये अनेक करोडो लोकांचं भवितव्य या महामार्गामुळे सुधारतं. अनेक लोकां अनेक लोक गरिबीच्या त्या खितपत पडलेल्या आयुष्यातून बाहेर येतात. अनेक लोक नवीन नवीन व्यापार सुरू करतात, त्या व्यापाराला चालना देण्यासाठी असे महामार्ग कामाला येतात. आणि विचार करा मित्रांनो, ज्या अकरा जिल्ह्यांमधून हा महामार्ग जातोय त्या जिल्ह्यांमधले छोटी छोटी गावं ज्यांना कधी कोणी विचारत सुद्धा नसेल तशी गावं सुद्धा या शक्तिपीठ महामार्गामुळे जोडली जाणार आहेत. आणि कोल्हापूर जिल्ह्याला एक प्रकारे जी ही मागणी होते की कोल्हापूर जिल्ह्याला वगळूनच हा महामार्ग जावा, तर कोल्हापूर जिल्ह्याचं एक मोठ्या प्रमाणात नुकसान होईल जर हा महामार्ग कोल्हापूरमधून गेला नाहीये.
आणि मित्रांनो, हे जे काही विरोध वगैरे होत आहेत ना, हे मूळ जो पॉईंट आहे ह्याचा तो योग्य मोबदल्याचा आहे. सरकारने याच्यावर संवाद साधलं पाहिजे शेतकऱ्यांसोबत आणि शेतकरीही याच्यासाठीच आंदोलन करतायत. कुठल्याही व्यक्तीला काही आपली शेतजमीन विकायची नाही आहे अशा प्रकारचं नाही आहे. प्रत्येक शेतकरी आपली शेतजमीन सरकारला देण्यासाठी तयार आहे, त्याला फक्त योग्य मोबदला हवा आहे. सरकारने योग्य पैसे दिले की शेतकरी जमीन देण्यासाठी एका पायावर तयार आहे आणि तेवढी समस्या आहे, त्याच समस्येवर Devendra Fadnavis आंना लक्ष केंद्रित करायचं आहे. फक्त हे डावे पक्ष आणि Raju Shetty किंवा असे एक चार पाच नेत्यांनी विरोध केला म्हणून महामार्ग रद्द करावा अशा प्रकारचे जे एक कॅम्पेन चालवलं जात आहे ते निंदास्पद आहे. कारण असे महामार्ग प्रोजेक्ट, असे प्रकल्प करण्यासाठी राजकीय हिंमत लागते आणि ती Devendra Fadnavis आंनी दाखवलेली आहे. कारण जर Devendra Fadnavis आंना फक्त मतं पाहिजे असती, जर मतं घेऊन आपल्या पक्षालाच फक्त वाढवायचं असतं आणि जनता गेली फाट्यावर, जनतेचं कोणत्याही प्रकारचं काम करण्याचा विचार जर Devendra Fadnavis यांच्या मनात नसतं तर अशा प्रकारचे एक प्रकल्प जे आहेत ते राज्यात Devendra Fadnavis आंनी निर्माण करण्याचा प्रयत्न किंवा विचारसुद्धा केला नसता. कारण तसंही शेतकरी अशा प्रकल्पांना विरोधच करतायत ना. जर असे प्रकल्प आणलेच नाही तर जी मतं आहेत ती मतं तर आपल्याला मिळणारच आहेत आणि लोक आपला विरोधच करणार नाहीत. पण सरकार जी असते ती जनतेसाठी आई आणि बाप अशा दोन्ही पालकांचं एक जे रोल आहे ते प्ले करत असते. सरकार आई म्हणून स-, जनतेला सांभाळते, त्याचं पालन पोषण करते, पण वडील म्हणून जनतेच्या भल्यासाठी, त्याच्या एक योग्य भवितव्यासाठी कठोर निर्णय सुद्धा घेते आणि तेच, तेच बापाचं जे एक रोल आहे ते Devendra Fadnavis निभावतायत. त्यामुळे या जिल्ह्यांमधून जे काही विरोध होतोय त्याला पाहून फार वाईट वाटतंय. कारण असे महामार्ग बनवण्यासाठी अशा नेत्यांनी जन्म घ्यावा लागतो. समृद्धी महामार्ग दुसरी सरकार असती ना तर झालंच नसतं. Devendra Fadnavis होते म्हणून ते काम पूर्ण झालं. आणि Shaktipeeth Mahamarg सुद्धा Devendra Fadnavis आंनी ज्या प्रकारे हमी दिली आहे की शेतकऱ्यांना दाबून किंवा त्यांची जमीन हिसकावून कोणत्याही प्रकारचा महामार्ग निर्माण करण्याचा, तयार करण्याचा एक नियोजन सरकारचं नाही आहे आणि शेतकऱ्यांसोबत योग्यपणे संवाद साधल्यानंतरच शक्तिपीठ महामार्गाचं पुढचं काम केलं जाईल आणि हीच अपेक्षा Devendra Fadnavis आणि महायुतीच्या सरकारकडून आम्हाला आहे. कारण केवळ स्थगिती आणि कोणत्याही प्रकारची प्रगती राज्यात नको आहे किंवा आम्हाला नको असती तर उद्धव ठाकरेंचं सरकार असतं तर तरीही बरं झालं असतं. आम्हाला या राज्यात प्रगती हवी आहे, महामार्ग हवेत, विकास हवा आहे. या राज्यामध्ये जी जनता मोठ्या प्रमाणात गरिबी रेषेच्या खाली आहे ती जनता मध्यम वर्गामध्ये आली पाहिजे आणि त्यासाठी असे महामार्ग बनवणं राज्यात महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी Devendra Fadnavis आंना समर्थन देणं आवश्यक आहे.
असो मित्रांनो, हे जे काही असे फालतू जे नेते येतात ना, हे आपल्या राजकीय हितासाठी जनतेच्या हिताला तडा देण्याचा प्रयत्न करतात, कारण असे महामार्ग जनतेच्या फायद्यासाठीच बनवले जातात आणि जर एखादा राजकीय पक्ष आपल्या हितासाठी अशा महामार्गांना विरोध करत असेल तर तो राजकीय पक्ष जनतेच्या हिताचा विचार करत नसतो, जनतेचा नुकसान व्हावं त्यासाठीच प्रयत्न करत असतो. याबद्दलचे तुमचे विचार मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.